हॅलो नमस्कार, मी रश्मी तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता वाजलेले आहेत 4. प्रथम गेला ट्युशनला आणि मी झोपले नाही, थोडासा आराम करून उठले आणि थोडासा चहा ठेवलेला आहे. चहा पिल्यानंतर थोडंसं कामाला तरतरी येईल. आणि आज मला फ्रिज क्लिनिंग करायचं आहे. महिना झाला मी फ्रिज साफ केलं नाही, डी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्याआधी तुम्हाला फ्रिज दाखवते. तर आता इथे असा सगळा पसारा वगैरे पडलेला आहे. यावेळेला मी महिना झाला, महिना होऊन गेला की मी फ्रिज यावेळेला क्लीन केलं नाही. वरच्यावर कधी वाटलं तर नुसतं पुसून घेत असते, पण मला डीप क्लिनिंग करायचं आहे फ्रीजचं. तर तेच मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. पहिल्यांदा हे सगळं काढून घेते बाहेर आणि बऱ्यापैकी सामान फ्रीजचं संपत आलेलं आहे, कारण की शुक्रवारी मी दर शुक्रवारी मार्केट असतं, तर त्यावेळेला भाज्या आणून भरून ठेवते एकदम. तर आज पण आहे शुक्रवार, तर म्हटलं मी पूर्ण आज क्लीनच करून घेते, म्हणजे सगळ्या भाज्या आणून ठेवल्या म्हणजे ठेवून देता येतील मला, व्यवस्थित भरून ठेवता येतील. पहिल्यांदा हे सगळं काढून घेते. हे फ्रीजचे मॅट आहेत ना, यांना जवळजवळ मला आता 1 वर्ष झाले, पण अजिबात हे जे काही आहे ना याच्यावरच राहतं. मॅटचा हाच एक फायदा आहे, बघू शकता तुम्ही, जो काही कचरा पडलाय तो पूर्ण मॅटवरच पडलेला आहे, अजिबात खाली कुठे पडत नाही. एकतर माझे हे जे आहेत फ्रीजचे काय म्हणतो आपण त्याला, ते कंपार्टमेंट आहेत, ते पूर्ण प्लेन नाही आहेत, जाळीचे आहेत. पहिले जे जुने फ्रीज असायचे ना त्यांना माहीत असेल, मी तुम्हाला दाखवते, त्यांचे जे कंपार्टमेंट यायचे, कप्पे जे यायचे ते असे जाळीचे असायचे. आणि आता जेवढे नवीन फ्रीज निघालेले आहेत त्यांचे असे सपाट प्लेन ग्लास टाईप आहेत, तर तसं आहे. तर हे जर पडलं ना जाळीतून खाली तर एकदम खालीच पडतं. तर त्यासाठी हे मॅट खूप उपयोगाला येतात. जो काही कचरा पडलाय तो पूर्ण मॅटवर पडलाय, म्हणजे हे धुवून वाळत घालून सुकून पुन्हा ते लावता येतात. आता हे मी धुवून घेते. त्याच्यामुळे मला ह्या जाळ्या ज्या आहेत त्या सारख्या वारंवार साफ कराव्या लागत नाही, ह्या मॅटमुळे खूप सोपं होतं ते. हे बघा, आणि हे बघू शकता तुम्ही, पहिले जे जुने फ्रीज असतात ना तर त्यांचं हे असं यायचं त्यावेळेला. आता हे सगळं ना आधी हे करून घेते, घासून घेते. इकडनं ऊन येते आता दिसेल, कारण की ना ऊन आल्यामुळे काहीच दिसत नाही, मग शूट करून पण फायदा नाही. ऊन आल्यामुळे काही दिसतच नव्हतं. पडदा लावला आणि लाईट ऑन केली. पटापट ना, ऊन आहे थोडंसं, वाळेल पटापट, मग मी पटापट धुवून घेते. पाणी आणि वाळेल.
हे बघा, आता हा फ्रीज बघू शकता तुम्ही. हा बाटल्यांमुळे जास्त आहे ना काळा होतो, बाटल्या घासतात ना सारख्या, त्यामुळे जास्त काळा होतो तो. आणि इथे पण असं. तर ह्याला आता मी काय केलं, इथे आहे ना थोडंसं कोमट पाणी घेतलं, आपल्या हाताला सोसेल इतकं मी कोमट पाणी घेतलेलं आहे. गरम पाण्याने काय होतं, वास पूर्ण निघून जातो, काही निर्जंतुकीकरण असतं ना तर ते सुद्धा होतं, त्याच्यामुळे कोमट पाणी घ्यायचं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही साधं पण घेऊ शकता, पण मग मी थोडंसं इथे अर्धं मग कोमट पाणी घेतलं आहे. इथे सगळे डबे जे आहेत ते मी घासून वाळत ठेवलेत आणि बाकीचं इथे सगळं मी घासून वाळत ठेवलं आहे. ऊन येते बघू शकताय बघा समोर, मी मगाशी दाखवलं होतं, ऊन येते, त्यामुळे हे पटकन वाळेल आणि निथळेल सुद्धा. चला आता याच्यामध्ये काय करते मी आहे ना, थोडासा खायचा सोडा टाकते आणि लिंबू पिळते थोडंसं, म्हणजे मग काय होईल, जे काही डाग वगैरे असतील ना ते पटकन निघून जातात सोड्याने आणि लिंबाने, बऱ्याच जणांना माहिती असेल तर ते पण निघून जाईल. आणि जो काही वास असतो ना फ्रीजला तर तो सुद्धा येणार नाही अजिबात. आणि काही असलं ना बारीक जीवजंतू वगैरे काही नसतातच म्हणा फ्रीजमध्ये, पण कधी असेल तर ते सुद्धा मरून जातात असं, कारण की आपल्या कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला दिसत नाही कधी कधी काही गोष्टी, त्याच्यामुळे. तर आता इथे मी आहे ना वाईप घेते आणि वाईपने पुसायला सुरुवात करते लिंबाच्या पाण्याने.
आता इथे मी लिंबू आणि सोड्याचं जे कोमट पाणी बनवलं आहे त्याच्याने मी हे वाईपने सगळं फ्रीज क्लीन करून घेणार आहे, पुसून घेणार आहे. साबण मी जास्त लावत नाही, स्कॉच ब्राईट लावत नाही, कारण की स्क्रॅचेस पडतात आणि फ्रीज खराब होऊ शकतं. कोणतीही गोष्ट आपण जेव्हा घरामध्ये मेंटेन करतो तर त्या गोष्टीला त्याची जर आवश्यकता असेल तरच ते म्हणजे करायचं असतं. आता फ्रीजला स्कॉच ब्राईट लावलं तर ते खराब होईल, त्यामुळे मी वारंवार लावत नाही. आता या फ्रीजला तुम्ही बघू शकता 15 वर्ष झालेली आहे. आपल्यावर आहे आपण कोणती गोष्ट किती मेंटेन ठेवतो, कशी ठेवतो त्यावर. जर एखादी गोष्ट आपण आपल्या घरामध्ये वापरतोय ना तर तिची काळजी घेणं तितकंच गरजेचं आहे आणि व्यवस्थित तिची काळजी घेतली पाहिजे. त्यामुळे मग मी काय करते, सारखं सारखं वारंवार साबण इथे लावत नाही मी त्यांना. त्याला नुसतं मिठाच्या पाण्याने जरी सॉरी सोडा आणि लिंबाच्या पाण्याने जरी पुसून घेतलं ना तरी वरचे वरचे सगळे डाग निघून जातात. आणि महत्त्वाचं म्हणजे लिंबू आणि सोडा हे निर्जंतुकीकरणाचं पण काम करतं, स्वच्छ होतं, डाग निघतात. तर मला जेव्हा कधी वाटतं ना की फ्रीज पुसावंसं वाटतंय मला, आता खूप घाण झाले, तर त्यावेळेला मी हे पाणी बनवते आणि पुसून घेते फ्रीज. तुम्ही स्प्रे बॉटलमध्ये सुद्धा भरून हे पाणी स्प्रे करू शकता ह्या फ्रीजमध्ये आणि नंतर कोणत्याही कॉटनच्या कपड्याने तुम्ही पुसू शकता किंवा वाईपने पुसू शकता. आता साबणाचा वापर न करता हे फ्रीज जे आहे ते पांढरं शुभ्रच राहिलेलं आहे. बघू शकताय तुम्ही 15 वर्ष झाली पांढरं शुभ्र आहे हे फ्रीज अजून, कारण की मी कधीच त्याला जास्त गरज जर नसेल ना तर मी साबणाचा वापर इथे अजिबात करतच नाही. कधीच जर वाटलं तर तुम्ही अगदी हलके साबणाचं जे लिक्विड येतं भांडी घासण्याचं त्याचे 1 ते 2 थेंब तुम्ही ॲड करू शकता. बस तुमच्या फ्रीजची जर शेल्फ लाईफ तुम्हाला वाढवायची असेल ना तर त्याला तुम्ही साबणाचा वापर करू नका आणि स्कॉच ब्राईटने घासू नका. बघा तो फ्रीज वर्षानुवर्ष तसाच राहील आणि स्वच्छ राहील आणि कसला वास देखील उरत नाही. त्याच्यामुळे मग मी फक्त ह्या पाण्याने पुसून घेते. एखादी गोष्ट जर जास्तच काळी असेल ना तर तिथे फक्त मी फक्त थोडासा हलका साबणाचा हात फिरवते, अदरवाईज मी अजिबात साबणाचा वापर कधीच फ्रीजसाठी करत नाही. आणि कसं आहे, तुम्हाला एक गोष्ट मी इथे सांगते माझ्या अनुभवावरून की घरातली जी प्रत्येक वस्तू असते ना तिला जरी ती निर्जीव असली तरी तिला आपण आपल्या लहान मुलाप्रमाणे जपलं पाहिजे, तेव्हा ती तुम्हाला तेवढी साथ देते वर्षानुवर्ष आणि काम देखील काढत नाही. बघा ती गोष्ट तुम्ही कधी पण आपल्या प्रत्येक गोष्टीवर घरातल्या आपण आहे ना जीव लावला पाहिजे. आपल्या घरातल्या ज्या भिंती असतात त्यांनासुद्धा आपण प्रेमाने कधी हात फिरवला पाहिजे. कोणतीही वस्तू घरातली असू दे, आपण जशी मुलांची काळजी घेतो तशी त्यांची वरचेवर नेहमी काळजी घेतली पाहिजे. ती वास्तूला आपण जेवढं प्रेमाने जपतो ना तर त्यातल्या प्रत्येक गोष्टीला सुद्धा आपण तेवढ्याच प्रेमाने जपलं पाहिजे. आता हे फ्रीजचं इकडचं जे भाग तो पूर्ण साफ करून झालेला आहे माझा. आणि मी मगाशी म्हटलं ना तुम्हाला जिथे जास्त काळं वाटतंय की जे पुसून निघणारच नाही आहे तर त्यावेळेला काय केलं, फक्त हलकंसं मी इथे साबणाचा हात घेतला आणि पूर्ण तिथे मी पुसून घेतलं फक्त स्कॉच ब्राईटने.
हे डोरचं भाग आहे ना शक्यतो जास्त काळा होतो, कारण की आपले हात तिथे जास्त लागत जातात आणि मुलंसुद्धा आहेत ना कसले पण हात येऊन आहे ना पहिल्यांदा डोरवरच हात लावतात, त्यामुळे डोरची जी साईडची बाजू असते ना ती जास्त काळी होते. आणि माझा मुलगा तर त्याला किती सांगितलं फ्रीजचं पाणी पिऊ नको, तर तो येऊन येऊन सारखं त्या फ्रीजच्या बाटल्यांना ह्याला त्याला हात लावतो, काही चॉकलेट असेल तर ते घेतो, त्या हात वगैरे लागत राहतात आणि फ्रीजची जी डोरची साईड असते ती सगळ्यात जास्त घाण होते. आता चला हे पण मी सगळं साफ करून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. हा पूर्ण क्लीन झालं आहे. हे काढता येतं, पण इथलं हे जे आहे ना ते काढता नाही येत, कारण की ते बघू शकता तुम्ही चिकटपट्ट्या लावलेल्या आहेत. प्रथम मी तोडलं आहे हे, त्याच्यामुळे ते जर काढलं तर ते परत लागणार नाही, त्यामुळे ते चिकटून फिक्स केलेलं आहे, म्हणून हे मी तिथल्या तिथेच पुसून घेतलं आहे. आणि ह्या फ्रीजचं हे क्लीन झालं आहे सगळा, फक्त हा ट्रे जो आहे तो राहिला आहे पाण्यामुळे, त्याचं पाणी पूर्ण निघून गेलं ना की मग मी तो काढेन आणि घासून टाकेन. बाकी सगळा फ्रीज क्लीन झाला आहे. आता हा जो रबर आहे तो बरेच जण काढतात. मागच्या वेळेला मी आहे ना फ्रीज क्लिनिंगचा 6 महिन्यापूर्वी एक व्हिडिओ शेअर केला होता ना तुमच्यासोबत, त्यावेळेला मी हा रबर एकदा काढला होता आणि तो परत लागलाच गेला नाही नीट माझ्याकडनं, जबरदस्ती कसा तरी मिस्टरांनी लावला आणि मला ओरडले की आता परत तो रबर काढू नको म्हणून अजिबात, कारण की बऱ्याच वेळेला नाही, हा जर रबर सारखा काढला ना तर तो लूज होतो, हा निघतो पण मग तो लूज होतो, त्याच्यामुळे मग मी नाही काढत आणि म्हणून तो तेवढा तसा काळा होत जातो. हे बघा आता हे कोपऱ्यात पण इथे आहे ना खूप आहे ना घाण साचते, ब्लर का होते, इथे पण आहे ना खूप घाण साचते, तर तिथे पण आहे ना हे स्कॉच ब्राईट व्यवस्थित जातं कोपऱ्यामध्ये आणि मग पुसता येतं आपल्याला अगदी व्यवस्थित. हे बघा हे, त्यामुळे कोणताही कपडा किंवा स्कॉच ब्राईट आहे ना बरं पडतं ह्याला. झालं. आता हे जे आहे हे आहे ना हे साफच आहे, फक्त आहे ना ते डाग पडलेले आहेत काळे पहिल्यापासून, माहीत नाही ते माझ्या फ्रीजला तसे पडलेलेच आहेत, पण ॲक्च्युली साफ आहे ते. थोडं थोडं मी आहे ना ब्रश, हा जो जुना ब्रश आहे तो ठेवलेला आहे त्याच्यासाठी, म्हणजे जे इथे आहे ना आपल्याला साफ करता यावं इझिली त्यामुळे. आणि ह्याला पुन्हा मी स्कॉच ब्राईटने पुसून घेते. ते पहिल्यापासून आहे ना डाग पडत गेलेले आहेत, ते माहीत नाही ते नाहीच निघत, किती काही केलं ना तरी ते डाग निघतच नाही आहेत, ते पहिल्यापासून झालेलं आहे ते. आणि रबड काढला ना सारखा तर खराब होतो, त्याच्यामुळे हे घाण नाही आहे ॲक्च्युली, ते डाग पडलेले आहेत काळे, इथे बघू शकता तुम्ही. फ्रीज छान असा क्लीन झालेला आहे, बघू शकता तुम्ही.
एकही डाग नाही याच्यावर. इथे पण आणि हे पण सगळं वाळलंय. आता लावूयात पटापट. हा ट्रे पण मी काढून घासून लगेच लावून टाकला, कारण की पाणी गळत होतं इथून, त्याच्यामुळे मग लगेच लावावा लागला त्याला. तसं सुकून त्याचा काही फायदा नाही आहे त्याला, परत त्याच्यामध्ये पाणीच येणार आहे. आता लावूयात सगळे पटापट. आणि ह्यातला पण बर्फ सगळा हाताने काढून घेतला आणि हे पण क्लीन करून घेतलं एकदम, कारण की प्रथम आला वाटतं. तर आता इथे बर्फ नाही आहे म्हणून मग पटकन हे क्लीन पण झालं सगळं, अजिबात बर्फ नाही आहे काय नाही. हे पण क्लीन करून झालं. हे बघा, हे सुकल्यानंतर बघा, हे बघ किती स्वच्छ आहे, हे पूर्ण स्वच्छच आहे. हे पुसून पुसून ठेवून देते व्यवस्थित. आता संध्याकाळी भाज्या आणल्यानंतर बाकीचे सगळे डबे मी भरून ठेवेन, घासून असे रिकामे करून ठेवलेत, चांगले घासून वाळलेत ते. आणि हा आहे माझ्या गाजर आणि बीटाचा डबा, ज्यूस बनवण्यासाठी लागतं नेहमी, तेव्हा मी आणते. तर ते 8 ते 15 दिवस खराब होत नाहीत, अजिबात नाही. हे बघा किती कडक आहेत हे बीट. यांना झालेले हे गेल्या शुक्रवारी आणलेत मी, त्यातले 3 उरलेत. आणि खाली असा टिश्यू पेपर आथरला ना की मॉइश्चर पण नाही पकडत त्याच्यामध्ये, पाणी पण त्याला पूर्ण सुटत नाही, मॉइश्चर पकडून पाणी सुटतं मग घाण होतात, तर तसं पण होत नाही टिश्यू पेपरमुळे. आणि टिश्यू पेपर पाहिजे तेव्हा आपण चेंज करू शकतो आणि खराब पण होत नाही. म्हणून याच्यामध्ये गाजर आणि बीट असतं, त्यामुळे हा डबा जरासा मोठा आहे. हे बघा खोलगटा मोठा डबा आहे. आणि हे सगळे डब्यांचा जो सेट आहे हा पिंकवाला, हा एक, हा एक, आणि बाहेर मिरच्यांना ठेवला तो सेटच आणला होता मी पूर्ण. ह्याच्यात पण हे अद्रक, या अद्रकला 8 दिवस होऊन गेले. ह्याच्यात पण टिश्यू पेपर आथरलेला आणि हे पण अजून चांगलं आहे हे अद्रक. तर ही जी आयडिया आहे ती तुम्ही वापरू शकता, खराब होत नाहीत वस्तू. हा आहे मिरच्यांचा डबा आणि ह्याला पण टिश्यू पेपर आथरलाय, बघू शकता किती अजून ताजे आहेत. तर अशा वस्तू आहेत ना जास्त वेळ टिकतात पण, व्यवस्थित आपण त्याचं ऑर्गनायझेशन केलं, व्यवस्थित ठेवलं तर.
तर आता सगळं लावून झालेलं आहे फ्रीज. रिकामे डबे मी घासून पुसून ठेवून दिलेले आहेत. संध्याकाळी भाज्या आणल्या की त्याच्यामध्ये भरेन. बाकी सगळं लावून झालेलं आहे. क्लीन, डीप क्लीन मी आज तुमच्यासोबत शेअर केलं आहे. त्याच्यानंतर खालच्या ज्या ट्रेमध्ये आहे त्याच्यामध्ये आपल्या भाज्या कमी आणि कडधान्यच जास्त असतात, कारण की जे काही खराब होणाऱ्या वस्तू असतात ते आपण नेहमी फ्रीजच्या ट्रेमध्ये ठेवतो. माझ्या नाही, सगळ्या लेडीजचं हे असंच असेल की ज्या काही खराब होणारा रवा असेल, कडधान्य असेल ते आपण खाली ट्रेमध्ये ठेवतो. त्याच्यानंतर डोअरच्या साईडच्या सगळ्या वस्तू लावून झालेल्या आहेत. सगळं पुसून ह्या बरण्या मी लावून ठेवून घेतलेल्या आहेत. आणि मसालेसुद्धा तिथेच असतात सगळे रॅकमध्ये, कारण की ते घ्यायला तेवढे सोपे पडतात, बरे पडतात, म्हणून मग तिथेच ते मसाले असतात. आणि रात्री 1 वाजता मी बरोबर हा व्हिडिओ शूट करते. एडिटिंग करताना लक्षात आलं की मी व्हिडिओचा एंडच केला नाही, कारण की फ्रीज साफ केल्यानंतर मग तोपर्यंत 6 वाजले होते आणि मग चहा वगैरे घेतला, पुन्हा प्रथम आला आणि मी जेवणाची तयारी केली, कारण की पनवेलला जायचं होतं. तिथे मोठं मार्केट भरतं, त्यामुळे तिथे जायचं होतं पनवेलला, म्हणून मग लक्षातच आलं नाही. आणि येता येता मला 10 10:30 वाजले. त्याच्यानंतर आल्यावर जेवलो आणि मग एडिटिंग करायला सुरुवात केली. त्याला खूप वेळ गेला. तर नंतर लक्षात आलं की मी व्हिडिओचा एंड केला नाही, त्यामुळे आणि जी रेसिपी आहे ती पुढच्या व्हिडिओमध्ये येईल. तर बस फ्रीज क्लिनिंगचा व्हिडिओ तुमच्याशी शेअर केलेला आहे, डीप क्लिनिंग शेअर केली. कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरासंही हेल्पफुल वाटला तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला उद्या पुन्हा भेटते असंच एका छान छान नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.